गाईच्या दुधापासून 5 मिनिटात मी बनवलं आहे. एकही थेंब न पाणी वापरता साईमध्ये अगदी छोटं पातेलंभर साय होती, त्यापासून बनवला. जेवढी साय तेवढं तूप बनवलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि अजिबात भांडे पण भरत नाही का आणि चिकट पण होत नाही का आपल्याला काही इलेक्ट्रिकल म्हणजे याची पण म्हणजे गरज लागत नाही, मिक्सर वगैरेमध्ये पण बनवायची गरज नाही. तर एकदम सोप्या पद्धतीनं बनवलेलं आहे मी हे तूप. तर तुम्ही पण माझी ही सोपी पद्धत वापरा आणि गाईच्या दुधापासून साजूक तूप मी बनवलं, तुम्ही पण ते बनवा. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज मी बनवत आहे मस्त असं गाईच्या साईपासून बनवलेलं, म्हणजे दुधापासून साय येते आणि त्याच्यापासून बनवलेलं मी साजूक तूप आणि एकदम अशी वेगळी पद्धतीनं तुम्हाला मी बनवून दाखवत आहे हे साजूक तूप. तर त्याच्यासाठी जास्त भांडे पण भरणार नाही. आपण जर मिक्सरमध्ये बनवलं तूप तर ते तूप म्हणजे भांडे खूप भरता आणि खूप आपल्याला ते तेलकट भांडे घासायला त्रास होतो. तर अजिबात त्रास होणार नाही, काहीच नाही. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं बनवून दाखवते. तरी पातेलेभर माझ्याकडं साय साठवलेली आहे आणि ज्या पातेल्यात तुम्हाला तूप करायचं ना तेच पातेलं तुम्ही लोणी काढण्यासाठी वापरा. म्हणजे कसं डबल भांडं पण भरल्या जात नाही, काही नाही. साय पण बघा एकदम अशी घट्ट, पूर्ण अशी म्हणजे एकदम घट्ट जाऊन बसली पातेल्याला, एकदम असे मस्त गोळेचे गोळे निघत आहे साईचे. आणि आपल्याला मिक्सर वगैरे इलेक्ट्रिक म्हणजे एकही वस्तू लागणार नाही आपल्याला हे तूप बनवण्यासाठी. मस्त असं गाईच्या दुधापासून बनवलेल्या साईचं मस्त पिवळं धमक असं तूप मी तुम्हाला बनवून दाखवते. आणि माझी ही सोपी पद्धत तुम्हीसुद्धा वापरा. आणि बघा आपला हा भाजीचा चम्मच आहे, भाजीचा चमचा आहे, तुम्ही त्याला पळी चमचा काही पण जे बोलत असेल ते. तर ह्या चमच्यानं अगदी 5 मिनिटात हे तूप तयार होतं. काहीच एक म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे. मिक्सरचं भांडं नाही भरवायचं, हात नाही भरवायचे, काहीच नाही. एकदम सोप्या पद्धतीने जास्त लोणी निघतं. जेवढी साय तेवढं तूप. खूप छान पद्धत आहे, नक्की वापरा. हे बघा, फक्त आपल्याला एका पातीला हाताने धरायचं आणि याचा असा चमच्याच्या साहाय्याने असं फिरवायचं. 5-7 फक्त सेकंद मी हे फिरवलं, बघा कसं क्रीमी क्रीमी झालं आहे. आता आपण हे फिरवत राहायचं. आता 2-3 सेकंद फिरवलं तर एकदम पूर्ण म्हणजे त्याला आहे ना असं पातळ होऊन जाईल ते पूर्ण. अगदी पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही.
तर हे बघा आता या म्हणजे मस्त असं आता लोणी तयार व्हायला लागलं या स्टेपला. हे बघा आता पाणी सुटायला लागलं आहे त्याला, म्हणजे दूध म्हणजे त्याचं ताक तयार होतं आहे, हे ताक सुटतं आहे बरं का हे. आणि हे बघा एकदम असं हलकं झालं आहे, हलकं. आता साय कशी आपण पहिल्यांदा घेतो तर ती अशी दाबल्या पण जात नाही. आता हे बघा एकदम हलकं झालं आहे. आता आता 5 सेकंदात लोणी तयार होणार, अगदी 5 मिनिटात होतं बरं का हे. आणि खूप सोपी पद्धत, तुम्ही करून बघा. मस्त असं गाईचं तूप साजूक. अगदी म्हणजे मी घड्याळ लावून हे तूप बनवलं तर बघा किती एकदम म्हणजे हे झालं आहे. काही पाणी न वापरता बनवलं गाईच्या दुधापासून साजूक तूप. आणि गाईच्या दुधापासून मस्त अशी साय येते. आणि नेहमी ना गाईच्या दुधाचंच तूप खात जा. त्याच्यानंतर गाईचं दूध पीत जा, चहा पीत जा. गाईचं दूध हे सात्विक असतं आणि तूप पण सात्विकच असतं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव आहे. किती? 33 कोटी. सर्व देवांचा आपल्याला आशीर्वाद भेटतो आणि ते आपल्या शरीरासाठी पण हे तूप खूप म्हणजे चांगलं आहे, सात्विक आहे, आयुर्वेदिक आहे. आज 33 कोटी देवांचा आशीर्वाद भेटतो आपल्याला. या तुपापासून आपलं आरोग्य छान राहतं, मस्त राहतं. बघा कसं आपोआप आपोआप सुटतं हे पाणी, म्हणजे हे ताक आहे बरं का. अगदी पाण्याचा एकही थेंब न वापरता बनवलं आहे मी. गाईच्या दुधापासून जी साय निघती, मस्त असं पिवळं धम्मक तूप झालं आपलं लोणी तयार. बघा 5 मिनिटात. हे बघा काहीसुद्धा नाही, भांडे जास्त भरले नाही, फक्त एक चमचा एक पातेलं आणि ते साईचं पातेलं तर ते ऑलरेडी पहिलंच भरलेलं असतं. तर हे बघा झालं आपलं साजूक तूप तयार, लोणी तयार झालं आहे. तर बघा आता मी हे कसं धुवून वगैरे दाखवते तुम्हाला. बघा खूप छान तूप निघालं आणि खूप जास्त पण निघतं तूप. तर हे दूध आहे ना त्याच्यामध्ये मी वतून घेतलं. आता आपल्याला लोणी धुवून घ्यायचं. तर हे बघा मी डायरेक्ट म्हणजे बेसिंगमध्येच ठेवलं, म्हणजे आपलं पातेलं ठेवलं आणि आता हे लोणी मस्त असं खळखळ धुवून घ्यायचं पाण्याने. त्याला वास वगैरे अजिबात राहत नाही, आंबट वगैरे वास राहत नाही.
तर ते पाणी मी एका दुसऱ्या पातेल्यात काढलं, कारण बेसिंगमध्ये टाकलं तर बेसिंग तेलकट होईल ना. आता परत दुसऱ्या पाण्याने धुवून घ्यायचं लोणी. त्याच्यामधलं पूर्ण म्हणजे असं स्वच्छ करायचं, वास वगैरे पूर्ण जातो निघून. एकदम किती छान पिवळं धम्मक लोणी निघालंय. आता तिसऱ्या पाण्यानं धुते मी. हां, 3 पाणी, 2 झालं. आता हे शेवटच्या पाण्यानं धुवायचं आणि कडवायला ठेवायचं. बघा अजिबात राहिलं का याच्यामध्ये पाणी, घाण पाणी अजिबात. मग घाण म्हटल्यापेक्षा ताक वगैरे असं काही राहिलं नाही, म्हणजे आपल्या तुपाचा पण वास येत नाही. तूप पण एकदम मस्त असं साजूक तुपाचा वास म्हणजे छान येतो आणि मस्त रवेदार तूप होतं आहे. आता एवढं पाणी मी काढून टाकते आणि कडवायला ठेवते गॅसवर. हे बघा लोण्याचा गोळा तयार झाला आहे. आता तो मी कडवायला ठेवते. गॅस ऑन करते. आता लोण्याचा गोळा पाहून मला एक गाणं आठवलं, कृष्णाची गवळण नाही का, आता खूप म्हणजे ट्रेंडला आहे ते गाणं आता खूप खूप म्हणजे सर्वच यूट्यूबवर ते गाणं करतात ते नाही का. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला मी खायला देते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते. तसा हा लोण्याचा गोळा बघितल्यावर मला त्या गाण्याचे म्हणजे त्या गवळणीची आठवण झाली बरं का. मी पण भरपूर व्हिडिओ बनवलेले त्या गवळणीवर, तर नक्की माझ्या चॅनलवर जाऊन बघा तुम्ही सर्वांनी. बघा किती छान आता तूप म्हणजे पगळत आहे, तयार होत आहे. प्रत्येक स्टेप दाखवली मी तुम्हाला, साईपासून तर तूप कडोपर्यंत. तर नक्की माझ्या पद्धतीनं तूप बनवून बघा. बघा कसं पिवळं दिसतंय, असं म्हशीचं तूप पिवळं नसतं आणि ते शरीरासाठी पण चांगलं नसतं. तर ज्याला खायचं त्याला आपण नाही मना करू शकत, पण तुम्ही गाईचंच तूप खा. जबरदस्ती नाही बरं का माझी तुम्हाला, पण एक साजूक तूप आहे आणि सात्विकपणा आहे त्याच्यात. 33 कोटी देव आहे आपल्या गाईच्या पोटामध्ये, तर त्यांचा आशीर्वाद पण भेटतो आपल्याला. हे बघा आता हा असं असं घट्ट झालं आहे बरं का. आता याच्यापासून लगेच 5 सेकंदात तूप तयार व्हायला सुरुवात होईल.
आणि तुम्हाला एक गंमत सांगते माझी. कधी मी तूप बनवून बघितलेलं नव्हतं बरं का. जेव्हा मी पहिल्यांदा तूप बनवलं होतं ना, तर तेव्हा हे तूप असं असं घट्ट झालं ना, असं फेस यायला लागला. तर मी इतकी घाबरून गेले. तर मी माझ्या म्हणजे मैत्रिणीला फोन केला का हे तूप असं होतं आहे, आता काय करू मी, काय नाही, म्हणजे मला कळानाच, तिला पण कळाना आता ही नेमकं काय सांगते. पण मग मी तसंच 5 मिनटं ठेवलं, म्हटलं बघू आपण 5 मिनटांनं काय होतं. मग कमी करून ठेवला मी गॅस. तर मग 5 मिनटांनं ते असं तूप तयार व्हायला लागलं. तर इतका आनंद झाला ना मला, इतका आनंद झाला का मला तूप तयार करता यायला लागलं. असं म्हणजे मी एकदम देवापुढं जाऊन नमस्कार केला. आणि कसं असतं, जी गोष्ट आपल्याला येत नाही ना, ती गोष्ट आली तर माणसाला आनंद होतोच आणि देवाचे आभार नक्की मानायला पाहिजे माणसाला. बघा बघा, हे तूप लागलं आहे तयार व्हायला, झालंच आहे आता. तर बघा किती तूप निघालं, बघा किती म्हणजे खूप जास्त तूप निघालं आहे, अगदी छोट्या पातेल्याभर साईचं. तर बघा हे 4-5 वेलदोडे ना मी थोडेसे असे ठेचून घेतले. आता हे मला आवडतं बरं का, तुपामध्ये वेलदोडे टाकले ना तर खूप छान वास पण येतो आणि तूप पण म्हणजे छान लागतं. वेलदोडे मला कशात पण आवडतात, चहामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर टाका, किंवा आपलं खायचं पान असतं ना, खाऊचं पान आपण जे खातो, तर ते पान पण टाकलं तर चालतं. तर हे जे एक साईडला मी दूध घेतलं आहे, मला आज उपवास आहे ना प्यायला, आणि मला याच्यामध्ये साजूक तूप एक चम्मचभर टाकून प्यायचं आहे. खूप सुंदर, खूप छान लागतं. तुम्ही पण नक्की पिऊन बघा. दुधामध्ये तूप, चहामध्ये तूप मला आवडतं. तुम्हाला आवडत असेल तर नक्की पिया. चेहऱ्यावर ग्लो असतो आणि शरीरामध्ये पण चहामधून दुधामधून घेतल्यावर पण चांगला परिणाम होतो आपल्या शरीरामध्ये ते, कारण साजूक तूप म्हणजे सात्विक तूप आहे ते. तर गाईचं दुधापासून बनवलेलं खूप आपल्या शरीरात फायदे होते त्याच्यापासून, नक्की घेत जा. आपलं तूप तयार झालं आहे. तर या डब्यात आपण तूप गाळून घेऊ. बघा किती छान तूप आहे, गरम आहे. तर आपलं तूप तयार झालं आणि बघा किती निघालं जवळजवळ. आणि बेरी बघा किती थोडीशी बेरी निघाली, जवळजवळ अर्धा किलोला वरती तूप आहे. आणि आता हे मला ग्लासमध्ये थोडंसं मी चमच्याभर घेते बरं का तुमच्यासमोरच. तर तुम्हाला आवडलं तर घेत जा. तर या सर्वांनी मस्त दुधामध्ये तूप टाकून मी पित आहे, तुम्ही पण या प्यायला. आणि मी बनवलेले हे गाईचं तूप गाईच्या दुधापासून. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.